रोहित दादा हा पहिल्यांदा पळून चालला होता राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये. हे काय सांगतात आज पळणारा दादा म्हणून? पस्तीस वर्ष अजित पवारांनी ही राष्ट्रवादीसाठी घासलेली आहेत. ही राष्ट्रवादी उभी करण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं योगदान आहे तेवढंच योगदान अजितदादांचं आहे, तेवढंच योगदान भुजबळ साहेबाचं आहे, तेवढंच योगदान वळसे पाटील साहेबाचं आहे, तेवढंच योगदान हसन मुश्रीफांचं आहे, तेवढंच योगदान प्रफुल्लभाई पटेलचं सुद्धा आहे. तुम्ही आजचे आयत्या ह्याच्यावर तुम्ही तुम्ही जर पवार साहेबांचे नातू नसता तर कर्जत जामखेडमध्ये तुम्ही ग्रामपंचायतीला तर निवडून आला असता का? त्या ठिकाणी अंबालिका शुगरची यंत्रणा नसती तर त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढू निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला मंत्री केलं नाही, रोहित पवारांना मंत्री केलं नाही म्हणून एका भाजपच्या खासदाराला दिल्लीतल्या नेत्यांच्याकडे भाजपच्या घेऊन गेले आणि त्यांनी तिथं असं सांगितलं की मी आता राष्ट्रवादीचा राजीनामा देतो आमदारकीचा आणि भाजपच्या कडून घेऊन लढतो, भविष्यामध्ये मला तुम्ही ताकद द्या. कोण पळायला चाललं होतं, कोण त्यावेळेला?